खालापूर तालुक्यामध्ये आज ठाणे नावे, अक्कलगाव, होनाड व तारवडी सांगडे, सांगडेवाडी या गावामध्ये प्रचार मोठ्या उत्साहामध्ये महायुतीच्या वतीने आमदार महेंद्र थोरवे यांचे करण्यात आले. यावेळी भाई शिंदे, संदेश पाटील व वालचंद शेठ ओसवाल, संतोष खाडे, HR Patil, Reshma Angre व भगवान लाले तसेच सर्व शिवसैनिक व महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने व जोमाने आपल्या उमेदवाराचं विजय करण्यासाठी प्रचार करताना आज ठाणे नावे गावामध्ये दिसले. याचा विशेष आढावा घेतला संघर्ष रायगड न्यूजने.
साहेबांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र शेट्टी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाई शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उल्हास बुरके आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी धनुष्यबाण, आपली निशाणी धनुष्यबाण. आईला सांगा धनुष्यबाण, बाबाला सांगा धनुष्यबाण, काकाला सांगा धनुष्यबाण, काकीला सांगा धनुष्यबाण, मामाला सांगा धनुष्यबाण.
शिवसेना आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
आमदार महेंद्र शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार महेंद्र शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपली निशाणी
शिवसेना शिवसेना.
तर आपल्याला जास्तीत जास्त मुख्यमंत्री साहेबांकडून वाढून घ्यायचं, त्यासाठी आपल्याला महेंद्र थोरवे साहेबांना मतदान करायचे. पहिला नंबर.
धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
आपली निशाणी. अरे कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही?
अरे शिवसेना जिंदाबाद.
ते माझ्या मतीप्रमाणे, बुद्धीप्रमाणे आमदार महेंद्र शेठ थोरवेंनी गेल्या 5 वर्षामध्ये कामांचा व्यक्तिगत, मग नोकरीचा असू द्या, कुटुंबाचा असू द्या, त्यांनी जी कामं केलेली आहेत त्या कामाच्या जोरावर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या लाडक्या बहिणीसारख्या अनेक योजना आल्या आणि राबवल्या गेल्या, तर माझ्या मतीप्रमाणे 50,000 प्लस हे मतदान मताधिक्याने आमदार महेंद्र शेठ थोरवे हे विजयी होतील, हे हनुमानजीच्या साक्षीने मी बोलतो.